नमस्कार उद्योजकांनो, मी रमेश गोसावी. सर्वांचं बी डी सी ग्रुपमध्ये स्वागत आहे. आपण बघत आहे की एम एस एम ईच्या विषयी आज आपण चर्चा करणार आहे की what is M S M E, M S M E म्हणजे काय? बऱ्याच उद्योजकांना माहीत नसतं की एम एस एम ई म्हणजे काय असतं. आपण नेमकं मायक्रोमध्ये आपला प्रोजेक्ट आहे का मीडियममध्ये आहे का स्मॉल कॅटेगरीमध्ये आहे? तर आपण थोडक्यात जाणून घेऊ की एम एस एम ई म्हणजे काय आणि एम एस एम ई तुमचा प्रोजेक्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये इन्व्हॉल्व होतो. तर एम एस एम ई म्हणजे काय की मायक्रो स्मॉल मिडियम एंटरप्राइजेस, म्हणजे अशा असे उद्योग, जे छोटे उद्योग असतील ते मायक्रोमध्ये जातात, जे थोडे मोठे असतील ते स्मॉल कॅटेगरीमध्ये जातात आणि जे थोडे मोठे लार्ज स्केलचे जे उद्योग आहेत ते मीडियम कॅटेगरीमध्ये मोडले जातात. तर नेमकं मायक्रोमध्ये कोणते अ, उद्योग येत असतात, स्मॉलमध्ये कोणते उद्योग येत असतात आणि मीडियममध्ये कोणते उद्योग येत असतात, त्याबद्दल आपण चर्चा करू. मित्रांनो, स्मॉल म्हणजे काय, मीडियम म्हणजे काय आणि मायक्रो म्हणजे काय? मायक्रो म्हणजे काय की जे छोटे छोटे उद्योग असतात ते मायक्रो कॅटेगरीमध्ये येतात. याचं M S M E classification जे आहे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून त्याचं अपग्रेडेशन झालेलं आहे, ज्यामध्ये अ, जर मायक्रो कॅटेगरीमध्ये असेल तर त्या उद्योजकाची जी इन्व्हेस्टमेंट आहे ही जवळपास अडीच करोड इतकी पाहिजे आणि त्याचा जो काही सेल्स आहे किंवा टर्नओव्हर आहे किंवा वार्षिक उलाढाल आहे ती जवळपास दहा करोड इतकी.